दापोली येथे तीन दिवसीय अभ्यास दौरा. ठाणे जिल्हा ग्रामीण महिला काँग्रेस कमिटी व लायकल्या सेवा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने सौ जान्हवी देशमुख यांच्या वतीने दापोली येथे वीस डिसेंबर ते बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी तीन दिवसीय शैक्षणिक सहलीचे आयोजन करण्यात आले होते. दापोली कृषी विद्यापीठ येथे महिलांना बांबू व वुडनपासून विविध वस्तू बनवणे, आंबा, चिकू, आवळा, जांभूळ यांपासून वेगवेगळे पदार्थ जसे की आंब्याचे सिरप, आंबापोळी आदी पदार्थ कसे बनवतात याचे फळ प्रक्रिया व्यवसाय प्रशिक्षण देण्यात आले. त्याचप्रमाणे दापोली कृषी विद्यापीठात उपलब्ध असलेले विविध संग्रह पाहण्यात आले. तसेच या तीन दिवसाच्या सहलीत महिलांना मनोरंजनासोबत महिला काँग्रेसबद्दल वेगवेगळे गेम्स, प्रश्नोत्तरे घेऊन माहिती देण्यात आली. आपल्या विभागात काँग्रेस कशी वाढवता येईल याबद्दल मार्गदर्शन केले. या अभ्यास दौऱ्यासाठी बदलापूर, शहापूर, मुरबाड तसेच ठाणे ग्रामीण जिल्ह्यातून इतर महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.